आदरणीय श्री लखम सावंत भोसले साहेब आणि सर्व मान्यवर, आज उपविभागीय कार्यालयाचं भूमिपूजन होत आहे. अतिशय सुसज्ज अशी ही इमारत उभी राहील, त्याला सावंतवाडीच्या नागरिकांना मिळणाऱ्या सुविधांमध्ये अधिकची भर पडेल याची मला खात्री आहे. कलेक्टर मॅडमनी नुकताच जो विश्वास व्यक्त केला की नवीन कार्यालय हे केवळ भौतिकदृष्ट्या सुविधा देणारं नसावं, तर त्या ठिकाणी नागरिकांना सर्वोत्कृष्ट अशा सुविधा आणि पारदर्शक कारभार झाला पाहिजे. माझी खात्री आहे की या ठिकाणी असलेले आजचे आमचे प्रांताधिकारी समीरजी घारे हे या सूचनांचं योग्य ते पालन करतील आणि चांगला असा कारभार या ठिकाणी देतील. योगायोगाची बाब अशी आहे की आमचे पूर्वीचे प्रांताधिकारीसुद्धा योगायोगाने आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनीसुद्धा चांगला असा कारभार हा या उपविभागाचा गेल्या काही वर्षांमध्ये केलेला आहे आणि त्याच्यामुळे या सर्वांनाच मनापासून सर्वांचं अभिनंदन करत असताना पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्याची जी घोडदौड चालू आहे आणि जो चांगला कारभार चालू आहे त्याच्याबद्दल माननीय पालकमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि गोडमिसे मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून जो लोकाभिमुख कारभार चालला आहे त्याच्याबद्दल त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो. सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.